नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. जे प्लॉट लोकलचे असतील किंवा जे प्लॉट एक्सपोर्टचे असतील तर शेवटच्या टप्प्यात म्हणजे पाणी उतरण्याच्या एक 8-10 दिवस अगोदरपासून तर माल तयार होईपर्यंत या परिस्थितीत जर मिलीबग आला तर आपल्याकडे विशेषतः एक्सपोर्टचे प्लॉट यांना काही फवारायला नसते आणि लोकलच्या प्लॉटचा विचार केला तर रेसिड्यू त्यात राहू नये म्हणून तिथंसुद्धा फवारणी करणं योग्य ठरत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर मिलीबग नियंत्रण करायचं असेल तर औषधाशिवाय मिलीबग नियंत्रणाची जी प्रयोग परिवारची पद्धत आहे ती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी ह्या इथं ह्या वलांड्यावर मिलीबग दिसतोय. तर हा जो मिलीबग वलांड्यावर दिसतोय याची साल आपण काढून घ्यायची आहे आणि अशा रीतीने साल काढून घेतले, इथं हा सफेद मिलीबग दिसतोय. अशा रीतीने साल काढून घ्यायची आणि अशा रीतीने साल काढल्यानंतर आपण साल काढलेल्या ठिकाणी असा एक स्प्रेयर घ्यायचा असतो. अर्धा लिटरचा आहे हा, 1 लिटरचा किंवा 2 लिटरचा असला तरी चालेल. आणि याच्यामध्ये 1 लिटर पाण्यास 0.25 ml silicon base spreader, 1 litre पाण्यास 0.25 ml silicon base spreader म्हणजे 4 लिटर पाण्याला 1 ml silicon base spreader घेऊन ते यात मिक्स करून ज्या ठिकाणी असा मिलीबग आहे त्या ठिकाणी असा स्प्रे मारायचा आहे. आणि असा स्प्रे मारल्यानंतर त्या ठिकाणी असा कपडा घेऊन या कपड्यानी हे पूर्णपणे असं दाबून काढायचं आहे. असं पूर्णपणे दाबलं आणि असं जर केलं तर निश्चितच याच्यामधला जो मिलीबग आहे याच्या अंडी, आळी आणि मिलीबग प्रौढ अशा सर्व अवस्था या ठिकाणी नष्ट होतात. याप्रमाणेच जर घडात मिलीबग असेल तर समजा या घडात मिलीबग असेल तर या स्प्रेयरनी याच्यात सिलिकॉन बेस स्प्रेडर असल्यामुळं यांनी हे पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला वॉश करता येतं आणि वॉश केल्यामुळं जे काही काळा भाग या घडाचा झालेला असतो, काळी बुरशी, ती काळी बुरशी पूर्णपणे धुवून जाते यात सिलिकॉन बेस स्प्रेडर असल्यामुळं. आणि याच्यात जर मिलीबग जिवंत जर दिसला तर मिलीबग जिवंत दिसल्यावर एखादी काडी बरोबर घ्यायची आणि त्या काडीने जिथं मिलीबग जिवंत असेल तो या काडीने काढून टाकायचा. काढून टाकला तर इथला मिलीबग दुसऱ्या झाडावर जात नाही, इतर झाडावर पसरत नाही, झाडावर इतर ठिकाणी वाढत नाही. तर अशा रीतीने हे काम दर आपल्या वेळेनुसार किंवा मिलीबगच्या प्रकारानुसार दर आठवड्यातनं एकदा जर हे काम केलं 3-4 वेळेस तर पूर्ण बागेत मिलीबग पसरत नाही. मिलीबगपासून जे मोठं होणारं नुकसान आहे ते नुकसान टळतं. हे सर्व करत असताना समजा ह्या झाडावर मिलीबग तर याला एक असा कुठला तरी कपडा बांधून ठेवायचा. पुढच्या वेळेस आल्यानंतर हे झाड आपल्याला पहिल्यांदा व्यवस्थित पाहता येईल आणि या झाडावर जास्त आपल्याला लक्ष देता येईल. तर असं जिथं जिथं मिलीबग तिथं असा सफेद किंवा लाल कपडा बांधून ते ते झाडं दर 7 दिवसांनी चेक जर करीत राहिलो तर निश्चितच मिलीबगचं नियंत्रण कुठल्याही औषधाशिवाय चांगल्या रीतीने होईल. फार मोठ्या प्रमाणात मिलीबग जर वाढला तर मात्र ही पद्धत उपयोगात ठरत नाही. सुरुवातीपासून जर लक्ष ठेवलं तर निश्चित ह्या पद्धतीने मिलीबगचं नियंत्रण चांगलं होतं. याप्रमाणे आपण मिलीबगचं नियंत्रण आपल्याला करता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. केलं नव्हतं तू.